शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन विद्या मंदिर शाळेत आकाश कंदील बनवण्याची कार्यशाळा झाली आहे. पाचवी ते दहावीच्या 200 विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक सुरेख आकाश कंदील तयार केले आहे. संस्थेचे कार्याध्यक्ष एकनाथ शेटे, कार्यवाह सचिन पाटील, सहकार्यवाह जितेंद्र भावसार, मुख्याध्यापक विजय सानप, उपमुख्याध्यापक अनिल कवडे, पर्यवेक्षिका कमल सोनवणे यांनी कार्यशाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. कला शिक्षक संदीप गायकवाड व विशाल शिरसाट यांनी कंदील बनवण्याचे प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना विहितगाव येथील दत्त पेट्रोलियमचे बापू वावरे यांच्या वतीने हस्तकलेचे कागद, डिंक, पुठ्ठा हे साहित्य वाटप करण्यात आले. पर्यावरणाचा समतोल राखणे ही आपली जबाबदारी असून पर्यावरण अबाधित राहील तर जीवसृष्टी सुरक्षित राहील, असे प्रतिपादन मुख्याध्यापक विजय सानप यांनी आकाशकंदील कार्यशाळेत केले. शाळेच्या कला विभागातर्फे झालेल्या या कार्यशाळेत पाचवी ते दहावीतील 200 विद्यार्थी सहभागी झाले होते. सहभागी विद्यार्थ्याला प्रमाणपत्र देण्यात आले व उत्कृष्ट आकाशकंदील करणाऱ्या 10 विद्यार्थ्यांना पारितोषिके घोषित करण्यात आली. AB न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.